नंदश्याम आलमचं कार्यांकन करण लागो बापुन जायनी 15वी वाटतं कोण के 15 औदन सेनी 14 15 दाने नामदान काही वेळे नन्नादान वेरे करता भगवाने विनंतीच शिवा शिवाभाया तारे दरबारा में ये बापू रो जीवात्मा जो जिवे न चिरकाल शांती मळ पुन्हा मानुरूपी दे प्राप्त व आत्म विनंती करत मारे मोडकी तोडकी शिवान सुरुवात करू छु जगतगुरु सेवालाल महाराज की जय जय जगदंबे मातु सही की जय हे भगवान की जय हे तपस्वी रामराव जी महाराज देवतुल्य वसंतराव जी नाही की जय गुरुवरे फलालाल जी महाराज की कोई बोलो सेवा कोई जय तारे प्रभु की हमारी कोई बोलो सेवा कोई जय तारे प्रभु हमारी गीता हम कोई बोलो सेवा कोई दे दारे प्रभु ये हमारी गीता कोई बोलो सेवा कोई दे दारे प्रभु ये हमारी गीता

बोलो सेवा कोई वा। जेता रे परभू ह रे गेता गोरमा गीता तिथी सुरुवात च सेवा आणि जेता बंजारा समाज रातच समाप्ती जोर गीता जरूर हे समाजे न मार्गवत आहे अंधारे माहिती वजाळेमलाय उ सेवा भाया आणि हा। वरे नंतर वरले काळेमलाय हे उ नाही साहेब करतानी हा। गीताच वन जतन करू शेवाभाय वर्णन काही जत्राय काही किती तरी आपण ते वर्णन वेनी असं उवाभायाच शेवाभाय नामच पहिले नाम चोर शेवा दास बनो जे दासेमाय म्हण त्या पास वेगो जगेम खास वेगो लाल दास ला वेगो

मनक्यार कार्यारो समाजा सई गो शितर तू गंगा जळ ति तीर भाया तू सागरे माई गो कमळ भाया तू यारी का यारी ती मर जरूर भाया तू सोन हामचा फिर भाया सारी जगेर कोण दुःख हा। तारे सारू भक्त चालू कुशिवाभार वर्णन कि दे आपण काही सर्व गुण संपन्न छेनी छेने छेने सर्व गुण संपन्न आपण छे आपल्या पूर्ण कला छेनी मग मग दीज भजन आवच दीज भजन आवच भजनी मध्ये कडी जरूर कडी बोला तो लढी जिल्ह करतो अरी व जाण थोळी नगारावं जातो आई की संपन्न मन क्या chene, chene. नी देख भगवान कला कोबल काळभूरच पण होवाज दिनो इटो दाखच पवन आवाज च पण रंग छे रंग छेनी बरोबर कोबल कोबलेन आवाज च रंग छेनी रंग मोरेन जर रंग मोरेंच पवन इच्छा छे इच्छा, इच्छा, इच्छा मन क्याच तो न मनच पण संतोष छे जरूर संतोष काय आपण संतोष साधून पवन संसार प्रत्येक मनक्या सबन काय दिन कोण भगवान कोमले आवाज रंगचे रंग मोर्यांच इच्छा चेनी इच्छा मनक्यांच येनी संतोष साधूंच होती जीवन जगण जायचं शेवा भागवत आहे कोई बोलो सेवा टोई जय बोलो सेवा कोई जय दारे

किआर चोरी साम कियारी वाह वाह तू किआर चोरी साम कियारी तानी लवारी हे रोद काढी पद्मशर्क बाबूळ का ओरी ठेणी बोली करूद तारे प्रभु ई हा मारे गीता गीता आपने समाधी गीता वाह होरे नंतर पुदडा यार हीरो छोरा बापू रामराव वाह वाह रो बेटा वे, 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 बापू रामराव ओ बर कारो कीर्ती तारे रे परि हा वामराव बापू ताणी शेवा भाया कंती मर्यामा कंती वरे नंतर शेवटी नेतार गीता उच गवली म जलमो पोरिया तारा वा

માથો કઈ કેમેરો માથો કઈ કેમેરો જેમ આચે વિચાર છે ની ઘર કઈ કામેરો જેમ નાનકે ચિચાર છે ની ચાર વિના કઈ કામેરો જેમ સંગીત તાર છે ની તાર જીત કઈ કેમેરો જિંદગી માં કને હાર છે ની કરતા અનુભવી ખાતરી છે વાહ વા સમાજે લો કે તે છે કેવાજ આયોગ કોઈ કઈ આપણે બોલતેજન એક સમર માંડો ધોડલો અરે સગાથી સગા બને ખાન ખાદે ખોબરા ખાધે છે મીઠો મીઠો काय सगाशन कशाने कीतो आनंद केते ते ई जाऊ मेन आज की दुखेमसे समाज बैठ कोर्ट नंबर गोरमाटीरो आहा आतान बेटेचा आपण एर सर इतिहास आपणी समाज रोड से बोल्यो अवक्ता बगम काय बोल्यो आपा पिन टाइम कमीच हा। भूलगो काही कालेरी बात बाजारा आहा हो भूलगो गाय कालरी वात जा रा शोर वेरा मारे जात गोरमाठी आप कती कती कचा अरे तू वाग छी वाघेरावलाद छी गोरमाठी वाघिर अलाद छे नि भैया अवलाद छे और मंथन करो और विचार करो वाघ जे है तो शिकार करचु चोरी ती करच सावधान करेनी जपन मार च पण गोरमाटी आसू सावधान कर ई शूर वीर्यळ अवलाप पहिले पहले सावधान कर छ आणि पछो वारो करे छानी राम गोवर्धन चिवान ई हमार भ्या सामुथि हा हमारे सराव सुतारी न रुपया धन्यवाद धन्यवाद ई शुरु અરે મરાઠા સમાજ છે મરાઠા સમાજ પિત્ર છે અખજી આની અખરપગ છે કઈ અખજી અખરપગ આપણ મા દવાળી પિત્ર बापे ने कोल खाला जाऊ वेगळो छे आपण रचना देख दे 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 रचना के कंती आहे 27 माना गोत ए राठोडी छे वाह वाह भुकिया राम आवते 27 हा चेवाळे 6 छे हो गोत पवारे 12 छे हा आरे 7 छे हा हमार 52 छे एम काही कारण छे काही तरी वीए नी हाव कारण छे चेवाळे 6 छ छो कादी ने की जे द चेवाळे छो गोत जेदन ऋतु एर सुरुवात होचे उ देख कुकदा ऋतूच छोर ऋतू उन्हाळा पावसाळा हिवाळा वसंत हेमंत आणि वर्षाच ही ऋतू आव वर्षाच म्हणजे पाणी चालूच हे छोर ऋतू चेवाळ जेदन जे ऋतू सुरुवात व्हच मस्त पूजा करीस श्रोमाजी माधुरीस केंदीने चेवाळे च्वाणे। सात एके हफ्ता र सात वार च आडेन दिने जे धन निकळे बराबर देवेन भस्ती जाव तुम्हाला नाम आडे सन कने आडे मत जात जाव कने एकदम जाव वा

म्हणून तिने मिनार सुरू होतात पवारी हे गेशे रे गे राठोड <ंगाला> राठोड सत्तावीस गोत सत्तावीस गोत एके वर्ष नक्षत्र सत्तावीस रोहिणी रामावत मरगेर मेगावत हानुकरण सत्तावीस बहीण हो सत्तावीस नक्षत्र येटन दिने हे वे गे आबा हेंदू हिशोब मार कारण हे विषय पण ज्ञानेश्वर उल्हास चव्हाण सरपंच साहेब राणा धोत्रा हेंदू सामुती एकावन्न रुपया हेंदू सातो सात प्रल्हाद सेवा चव्हाण पादर तांडा हा दुई साड भाऊ दुसरी एक धन्यवाद हा गोर गरीबी सर आतो काम करतो कर काम करणार सत्तावीस कचरा सात तेरा, तेरा। पवारे बारा तेरन बारा पच पिस राठोडेर सत्तावीस बावन तम शे गोरमाटीम जत्रा काय जात शे बावन सुद्धा वरत्या बावन काचा असे एकशे चार वेगेनी हानू एकशे चार छेनी थांब घूम ज्यारक तुम्ही सो तू <laughs> शेवतानी बावंत हो आणि थांब बावन थांब मार दादा न विचारो मग दादा आपण गोरमाटीत मग हिशोब मारन देऊ मुंकू नक्षत्र गिक्षेत्र हिशोब बरोबर च पण आपण बावन का ताई शेलोक बावाने बुंडाळ घे ना आपण हानू छेनी केला बेटा एक वर्षीर हापता आठवडा जे चो बावन पण बावन हापतापच काय आवगो आठवडा पण काय आवगो हानु छेनी केला आपण बावने जागा आपण व खोना केन म लगाय केला बामण करणार केला जना गोरमाटी पिना वाया लागतो तो त्यांना आपल्या हाती वाया लगाते ते आज भी वडत्या हाती वाया लगावच बामण कच कर करता आपण बावन छा बामण के मको जना तो शिक्षण येतोच कोणी बस बोलो। बस मंत्र ते कोण काही बोलू पोतीपुरांत आहे कोणी केला सहभागी येथून नवले कर करना का आणि बस बसा मग जाऊ केला ओम नम स्वाहा पहिला घाशी अक्षर नंतर पहिलं पष्ट अक्षर ओम नम स्वाहा पाचन एक सहा चार दोन सहा तीन तीन सहा आणि तुमचं तुम्ही पहा एकेरी फारकती ही कोणी केला मस्त नांदे अब बामळे बलान पचास फारकतीन बला रेचा आपण बावन, बावन कतरा एकशे चार, चार, चार एकशे चार पस जसर गोरमाटी चुरी कॅनी लागत राठोड पवारे वाणेना तो होंदुरी चार दात केर तुरीर चार गोद आपशे आठ करता गोरमाटी एकशे आठ मनी जपोजू माळा मंजारा समाजीत हव ना कायदी ने ताजी ओर लोक हवनी चार कायदी ने भा दिने? उन चार दिशा दिने पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण तम कती रे सकोचो आ दिशा खराम एखादीच तुरी तुरीरी हवनी जसो पराटी म 10 ताशे म एक तुरी तास रे गोरमाटी म एक तुरी दज भरता ने भाई ई मार समाजीर इतिहास आ भेटानी गायो मार विषय म रजालू छु जय शेवाला जय शेवाला जय सेवाला